देशात कोविडची प्रकरणे सतत वाढत आहेत. गेल्या चोवीस तासात कोविडचे एकूण चारशे तेवीस रुग्ण आढळले आहेत. कोविडचा वाढता धोका लक्षात घेऊन अनेक राज्यांमध्ये अलर्टसुद्धा जारी करण्यात आला आहे. केंद्र सरकारसुद्धा याबद्दल सतर्क आहे. जे एन वन या नवीन व्हेरियंटच्या बावीस केसेससुद्धा आत्तापर्यंत नोंदवल्या गेल्या आहेत. तर जे एन वन व्हेरियंट किती धोकादायक आहे आणि याबद्दल सरकारने काय निर्णय घेतले आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गेल्या चोवीस तासात एकूण चारशे तेवीस कोरोनाचे रुग्ण आढळले आहेत. त्यापैकी दोनशे सहासष्ट केरळमधले आहेत आणि सत्तर कर्नाटकमधले आहेत. केरळमधल्या दोघांचा मृत्यू झाल्याची सुद्धा बातमी येत आहे. कोरोनाचा वाढता धोका पाहता अनेक राज्यांमध्ये अलर्टसुद्धा जारी करण्यात आला आहे. आसाममध्ये सुद्धा परिस्थितीला तोंड देण्यासाठी पूर्ण तयारीचा दावा केला गेला आहे. तर राजस्थानमध्ये कोरोनाचे पुनरागमन होताना दिसत आहे. राजस्थानमध्ये बारापेक्षा जास्त ॲक्टिव्ह केसेस आढळून आले आहेत. कोरोनाची वाढती प्रकरणे पाहता राजस्थान सरकारसुद्धा हाय अलर्ट मोडवर आहे. राजस्थानमध्ये सतराशे बारा टेस्ट घेण्यात आले आहेत. एस एम एस हॉस्पिटलमध्ये सतराशे बारा टेस्ट घेण्यात आल्या, त्यापैकी बारा पॉझिटिव्ह आले आहेत. जर आपण R T P C R test पाहिल्या तर आठ पॉझिटिव्ह केस आले आहेत. त्यांची बायोफायर टेस्टसुद्धा केली जाते, ज्यामध्ये इतर रोग जसं की इन्फ्लुएन्झासारख्या रोगाची टेस्ट केली जाते, त्यातसुद्धा पॉझिटिव्ह केस आले आहेत. तर संपूर्ण भारतामध्ये कोरोना रुग्णांची संख्या तीन हजार सातशे बेचाळीसवर पोहोचली आहे. तर जे एन वनचे सुद्धा बावीस केसेस समोर आले आहेत. वाढत्या कोरोनाच्या केसेसवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की सर्व लोकांची मोठी बैठक झाली असून सर्व यंत्रणा सतर्क झाली आहे. माझा जनतेला आव्हान आहे की घाबरून जाण्याची गरज नाही, पण खबरदारी घेण्याची गरज आहे. प्रश्न असा आहे की जगाच्या इतर भागांप्रमाणे भारतामध्ये सुद्धा कोविडचा धोका वाढत आहे का? जे एन वन या नवीन व्हेरियंटने लोकांची चिंता सर्वात जास्त वाढवली आहे. हा व्हेरियंट आत्तापर्यंत पन्नासपेक्षा जास्त देशांमध्ये पोहोचला आहे. कोरोनाचा हा नवीन व्हेरियंट झपाट्याने पसरत असल्याचे सांगितले जात आहे. डब्ल्यू एच ओने सुद्धा याचे ग्रुप व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट म्हणून केले आहे. व्हेरियंट ऑफ इंटरेस्ट म्हणजे आरोग्याला कोणताही धोका नसतो त्या स्टँडमध्ये ठेवल्या जातात. जरी ते फार धोकादायक नसले तरीही म्युटेशनपासून सावध राहण्याचा इशारा दिला आहे. जे एन वन व्हेरियंट हे ओमिक्रॉनचे सब व्हेरियंट आहे, पण जो डेटा आला आहे त्यावरून ते तितकेसे गंभीर नसल्याचे दिसून येते. या उलट परिस्थिती डेल्टा प्रकारात होती, कारण बहुतेक लक्षणे साधी असतात. सर्दी, घसा खवखवणे, खोकला, शरीर दुखणे. डेल्टामध्ये जे आपण पाहिले ते म्हणजे व्हायरल न्यूमोनिया आणि ऑक्सिजनची कमी होत होती, बाहेरून ऑक्सिजनची गरज लागत होती. असं या जे एन वन व्हेरियंटमध्ये दिसत नाही. जे एन वन व्हेरियंट पहिल्यांदा ऑगस्टमध्ये डिटेक्ट केला गेला. दोन हजार बावीसच्या सुरुवातीला B A two point eight six हे कोरोना व्हेरियंटमध्ये वाढ होण्याचे कारण होते, पण B A two point eight सिक्सचा प्रसार मोठ्या प्रमाणावर झाला नव्हता. तर जे एन वन व्हेरियंट खूप वेगाने पसरतो आहे. प्रतिकारशक्ती मजबूत असलेल्या लोकांनाही जे एन वनचा संसर्ग होऊ शकतो. U S Centre of Disease कंट्रोलने याचे वर्णन यू एसमध्ये फास्टेस्ट ग्रोईंग व्हेरियंट म्हणजे सर्वात वेगाने वाढणारे व्हेरियंट म्हणून केले आहे.
J N one variant लक्षणाबद्दल सांगायचे तर त्यामुळे सर्दी, खोकला, घसा खवखवणे आणि अंगदुखी अशी लक्षणे दिसतात. जे एन वन व्हेरियंटची भीती असताना भारत जेनोमिक्स कन्सोर्टियमचे प्रमुख डॉक्टर एन के अरोरा म्हणतात की या जे एन वन व्हेरियंटसाठी व्हॅक्सिनचा आणखी डोस घेण्याची गरज नाही. त्यांनी इथे सांगितलं की इथे घाबरण्याची किंवा पॅनिक होण्याची गरज नाही. सावधगिरी नक्कीच बाळगली पाहिजे, पण ज्यांनी आधीच व्हॅक्सिन डोस घेतला आहे त्यांना घाबरण्याची गरज नाही, पण काळजी घेणे महत्त्वाचे आहे. दोन हजार एकोणीसपासून देशामध्ये कोरोनाचा संसर्ग पसरू लागला. तेव्हापासून आत्तापर्यंत चार पॉईंट पाच कोटी लोकांना कोरोनाची लागण झाली. त्यापैकी चार पॉईंट सेहेचाळीस कोटी कोरोनाबाधितांनी यशस्वी मात केली, तर पाच लाख तेहतीस हजार तीनशे सोळा बाधितांचा मृत्यू झाला. याचाच अर्थ देशामध्ये कोरोनापासून बरं होण्याचं प्रमाण जवळपास अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के आहे आणि मृत्यूचं प्रमाण एक पॉईंट एकोणीस टक्के. कोरोनापासून बचाव करण्यासाठी खबरदारी घेण्याचा सल्ला एक्सपर्ट देत आहेत. गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळा, बाहेर जाताना मास्क घाला, आधीसारखं कोविड प्रोटोकॉलचे पालन करा. कोरोनाने पुन्हा एकदा डोकं वर काढलं आहे आणि नवीन व्हेरियंट जे एन वन वेगाने पसरत आहे. अशा परिस्थितीमध्ये कोरोनापासून वाचण्यासाठी खबरदारी घेणे खूप आवश्यक आहे. विशेषतः लहान मुले, आजारी व्यक्ती आणि वृद्धांची विशेष काळजी आपल्याला घ्यावी लागेल. कोविडबद्दल आणखी अपडेटसाठी Top marathi चॅनलला subscribe करा.